उद्या लोकसभेचे निकाल आहेत. निश्चितपणे नाशिक लोकसभेत वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून मी निवडणूक लढलो. या गचाळ आणि गढूळ राजकारणामध्ये श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला जी उमेदवारी दिली, निश्चितपणे जनतेने सुद्धा भरभरून अशी मतं दिलेली आहेत. उद्याचा निकाल हा वंचितचा विजयाचा निकाल असेल. नाशिक जिल्ह्यामध्ये मतदारांनी परिवर्तन करायचं ठरवलं होतं. पोल, एक्झिट पोल काही जरी सांगत असतील तरी सर्वसामान्य मतदाराने माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील मुलाला पसंती देऊन या निवडणुकीत भरपूर मतं दिलेली आहेत. उद्याचा निकाल हा निश्चितपणे विजयाचा असेल अशी आम्हाला खात्री आहे. आपण जर बघितलं असेल, या निवडणुकीत अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकीय पक्षांनी प्रचार केला. आम्ही त्याला अपवादक प्रकाश आंबेडकर साहेबांना जे अपेक्षित होतं, गोरगरीब जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, संविधानाची लढाई असेल, हे जनतेपर्यंत घेऊन गेलो, जनतेपर्यंत पोहोचलो आणि मतदार राजाने सुद्धा या निवडणुकीत भरभरून अशी मतं माझ्या व वंचित पक्षाला या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे उद्याचा निकाल हा निश्चित विजयाचा निकाल आहे, आनंदाचा आहे आणि गुलाल हा आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी उधळणार.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.